नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी हिवाळा सुरू झालेला आहे तर मुलांची रोगप्रतिकारक शक्ती कशी वाढवायची, त्यासाठी कशी पावडर बनवायची ते दाखवणार आहे. सर्वप्रथम पॅनमध्ये अर्धा कप काजू घालायचे. काजूमध्ये प्रोटीन, फायबर, आयरन भरपूर प्रमाणात आहे. काजू शरीरासाठी एनर्जी बूस्टर म्हणून काम करते. त्यानंतर अर्धा कप इथे मी बदाम घातले आहेत. बदाम मेंदूसाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात आहे. त्यानंतर अर्धा कप इथे अक्रोड घालायचे. अक्रोड हे हृदय चांगले ठेवते. त्यानंतर 1/4 कप पिस्ता घालायचा. पिस्त्यामध्ये खनिज, प्रोटीन मोठ्या प्रमाणात आहेत. त्यानंतर 1 चमचा चारोळी घालायची. चारोळी सर्दी खोकल्यापासून दूर ठेवते आणि शारीरिक कमजोरी दूर करते. 1 चमचा वेलची. वेलची घशामधील इन्फेक्शन दूर करते. त्यानंतर 1 चमचा क्रश केलेला जायफळ घालायचा. जायफळ व्हायरल इन्फेक्शनपासून दूर ठेवते. हे सर्व साहित्य मंद आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. यामधील साहित्य तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व साहित्य भाजून घेतल्याने या ड्रायफ्रूट्सला कडकपणा येतो आणि पावडरही छान बनते. हे सर्व साहित्य भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. त्यामध्ये 1 चमचा हळद घालायची. हळद ही टेन्शनपासून दूर ठेवते आणि शांत ठेवण्यासाठी मदत करते. त्यानंतर आवडीनुसार केसर घालायचे. केसर हे रक्त शुद्ध ठेवण्यासाठी मदत करते. त्यानंतर झाकण लावायचे आणि मिक्सरला पावडर बनवून घ्यायची. ही पावडर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करायची. अशा पद्धतीने इथे आपली पावडर तयार झालेली आहे. पातेल्यामध्ये 1 ग्लास दूध घालायचे. 1 चमचा ही पावडर घालायची. आवडीनुसार साखर घालावी. त्यानंतर दुधाला उकळी काढून घ्यायची. हे दूध मुलांना झोपण्या अगोदर द्यावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.